सांगली संजयनगरमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे युवक शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक मनोजदादा सरगर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काँग्रेस युवक सांगली शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक मनोजदादा सरगर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रक्तदान शिबिर तसेच जोर मारण्याच्या स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर मनोजदादा सरगर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संजयनगर येथे साजरा करण्यात आला. यावेळी खासदार संजय काका पाटील आणि काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, सुमेधदादा कदम, जितेश भैया कदम, माजी आमदार नितीन शिंदे, अमरदादा निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मनोज सरगर यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी महेश साळुंके, अतुल माने, अब्बासभाई नायकवडी, अभिजित हारगे, संतोष पाटील, संजय कांबळे, अमोल घोडके, निरंजन आवटी, विजय घाडगे, सभापती सुजय नाना शिंदे, शुभांगी साळुंखे, वर्षा निंबाळकर, सुशील हडदरे, ज्योती आदाटे, प्रियंका तुपलोंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.